महायुतीमध्ये निधी वाटपावरनं वाद सुरू असल्याची चर्चा जोरदार रंगली आहे. शिंदेंच्या आमदारांनी मुख्यमंत्र्यांकडे थेट नाराजी व्यक्त केलेली आहे. निधी वाटपाबाबत अजित पवारांशी मुख्यमंत्री आता स्वतः बोलणार असल्याचं कळतंय. वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या आमदारांना याबद्दलचं आश्वासन दिलेलं आहे. मंत्रिमंडळ विस्तार लवकरात लवकर करण्याची आमदारांकडनं मागणी होताना दिसते. तर महायुतीमधील निधी वाटपाच्या नाराजीवरती sanjayraut यांनी हल्लाबोल केलाय. 50-50 खोके घेणाऱ्यांना निधीची कमतरता कुठे आहे असा सवाल sanjayrautंनी केला आणि या आमदारांवरती टीका केली आहे. महायुतीमध्ये कायदेशीर निधीवरनं नाही, टेबलाखालच्या निधीवरनं वाद आहे असं sanjayraut यांनी म्हटलंय आणि या सगळ्या आमदारांना डिवचलंय. सुपारीबाज पक्षांमध्ये अस्वस्थता कशासाठी असा सवाल sanjayrautंनी केलाय.
सर, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना निधी भेटत नाही असा आरोप करत शिंदेकडे गेलेल्या आमदारांची आता देखील तीच गत आहे. आता देखील ते तेच बोलत आहे की
मला असं वाटत नाही त्यांना निधी मिळत नाही. 50-50 खोके जे टेबला खालून घेतले हा कुठला निधी आहे म्हणावं. 50-50 खोके एकदम ओके, हा टेबलाखालचा निधी आहे ना. त्यांना कायदेशीर निधी नको आहे, त्यांना बेकायदेशीर निधी टेबलाखालून हवा आहे. अस्वस्थता कोणामध्ये असेल? अजित पवार, एकनाथ शिंदे, राज ठाकरे यांचे पक्ष आहेत. या पक्षाला जाणच नाही आहे, ओढून ताणून बनवलेले पक्ष आहेत, त्यांच्यामध्ये कसली अस्वस्थता असणार? हे सगळे सुपाऱ्या घेऊन निर्माण झालेले पक्ष आहेत. तिन्ही पक्ष एका भयातून निर्माण झालेले पक्ष आहेत आणि त्यांना जे काम दिलेलं आहे की शिवसेना आणि शरद पवार साहेबांचे राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यावरती हल्ले करा, त्यांना कमजोर करा, या त्यांना तिघांना दिलेल्या सुपाऱ्या आहेत आणि त्या सुपाऱ्या त्यांनी यासाठी स्वीकारल्या आहेत, नाहीतर आम्ही तुम्हाला तुरुंगात पाठवू, ED CBIचा वापर करू. त्यातून निर्माण झालेल्या पक्षांनी अस्वस्थ कशा करता व्हायचं? तुम्हाला दिलेली ड्युटी जी आहे ते तुम्ही पूर्ण करा, पार करा.